नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. इथे बघा, साडी आपण जी 6 वार नॉर्मल साडी असते ती घेतलेली आहे आणि अस्तर घेतलेला आहे. गौराईसाठी आपण रेडीमेड साडी शिवणार आहोत, गोल साडी आपली जी असते ती. त्याचबरोबर लहान मुलींना सुद्धा ही साडी घालता येणार आहे. हे जे अस्तर आहे ते अस्तर आपण इथे 1 मीटरचे थोडंसं जास्त आहे. परकरसाठी जो आतला आपण परकर पेटीकोट करतो त्यासाठी बघा उंची जी काही आपली साडीची असेल ती आपण इथे उंची घडी फोल्डमध्ये करून घेतली आहे, 4 फोल्ड झालेलं आहे. आता बघा जी गौराईला जे आपण स्टँड वापरतो त्याचं वरचं आपलं 16 इंच आलेलं आहे टेपने, परंतु आपल्याला 16 इंच शिवून चालणार नाही, तर आपण ते 24 इंच घेणार आहोत. म्हणजेच आपल्याला थोडंसं 8 ते 10 इंच लूजिंग इथे ठेवायचं आहे पूर्ण याच्यामध्ये, आणि त्याचा चौथा काढून घ्यायचा आणि त्यानंतर तो आपला त्यात परत 1 इंच आपल्याला मार्जिन ठेवायचा आहे, म्हणजे 7 इंचाचा आपला सीट घेर आपण घ्यायचा आहे. तो रेडी आपल्याला 28-26 पर्यंत तो रेडी झाला तरी चालणार आहे. ठीक आहे, तर बघा जे वरचं आहे बंद बाजूने माप टाकले बघा 7 इंच आणि उंची आपली जी काही असेल ती इथे टाकायची आहे. इथे मी 24 इंच 24 ते 26 आपल्याला इथे रेडी ठेवायची आहे, म्हणजे 24 इंच आता परकर घेतलेला आहे आपण. आणि त्यानंतर जो वरचा जो बेल्ट असतो तो आपण 2 इंचाचा तयार करणार आहोत. तर बघा हे जे माप आहे ते अशा पद्धतीने टाकून हे फक्त तिरक्यात आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि इथे थोडंसं तुम्हाला दिसत नाही, मी दाखवते बघा, इकडच्या बाजूने आपण वरती फक्त 1 इंच घेतले आणि खालून 1 इंच. आता वरून हे 1 इंच कमी करून घ्यायचं आणि खालून सुद्धा 1 इंच, परंतु विरुद्ध दिशेला घेतले. बंद बाजूला वरच्या बाजूने कमी केले आणि खाली ओपन बाजूला 1 इंचाने कमी केले, म्हणजे आपला जो पेटीकोट असतो रेग्युलर त्याप्रमाणे आकार याला येईल आणि व्यवस्थित असा गोलाकार खालनं येईल. त्यासाठी इथे पाहू शकता बघा अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने हा पेटीकोट मी तुम्हाला शिकवलेला आहे. खूप छान अशी आपली साडी ही नऊवार म्हणजे सॉरी गोल साडी शिवून तयार होणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. नवीन जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला हे परफेक्ट असं जमणार आहे. तर बघा हे बंद बाजूने आपले हे 2 भाग आपले तयार झालेले आहेत. बघा 4 कळ्या दिसतात परंतु आपले ते 2च भाग आहेत फोल्ड असल्यामुळं. ठीक आहे, आता या साडीला बघा आपण व्यवस्थित अशी घडी करून घेतली, फक्त आपण ब्लाऊज पीस त्यातला काढलेला आहे. आणि त्यानंतर बघा जी काही आपली साडीची उंची ठेवायची, आता इथे बघा 24 24.5 ठेवते, म्हणजे आपल्याला थोडीशी मोठी झाली तरीसुद्धा चालणार आहे. वरून 2 इंच आपला बेल्ट म्हणजे 26 इंचाची साडी आपली रेडी होईल. आता समजा तुमची उंची जी आहे स्टँडची, आता इथे बघा स्टँडची उंची 20च आली होती, परंतु थोडं घोळ असेल तर छान दिसतं, त्यामुळे मी 24 इंच घेतलेला आहे. परफेक्ट स्टँडच्या मापानुसार ते तसं घेता येत नाही, थोडंसं जास्तच घ्यावं लागतं आपल्याला.
तर तुम्हीसुद्धा तशा प्रकारे घ्यायचं आहे. आता हीच जी पद्धत आहे ती आपल्या ही साडी जी आहे ती 6-7 वर्षाच्या मुलीला एकदम परफेक्ट होते. जर तुम्ही मुलींनासुद्धा ही वापरू शकते, एकदा गौराईला घातली तर रेडीमेड साडी आपली गोल जी असते आपण रेग्युलर नेसतो तर ती तयार होते. ठीक आहे, तर बघा हे पूर्ण आपलं कटिंग करून घेतलं आपण जी 24-24.5 इंचावरती पूर्ण साडीचं. तर आता बघा इथे काय करायचं आहे, पदर जो आहे तो पदर आपल्याला घ्यायचा आहे. पदर आहे आपल्या या 24 उंचीसाठी, म्हणजेच ऑलरेडी 26 होते तर त्यासाठी 78 इंच. आता म्हणजेच बघा आपला टेप असतो तो 60 इंचाचा असतो आणि त्याच्या पुढे आपल्याला 18 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 10 आणि 8 इंच. आता जर किती उंचीला किती पदर घ्यायचा हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. इथे बघा इथे 10 इंच आपला जो पदर आहे आणि हे 8 इंच, म्हणजे एकूण आपला 78 इंच पदर आपला तयार झालेला आहे, हा म्हणजे आपण घेतलेला आहे. आणि आता जो आतला भाग आहे तो आतला भाग बघा कमरेचा जो आहे तो राऊंड, तर तो इथे आपण 28 घ्यायचा आहे. बघा 28 इथे घेतलेला आहे पूर्ण जो कमरेचा राऊंड येणार आहे तो. आता बघा पदराची जी मार्किंग केली आणि जी मार्किंग आपण आतला घेर जो आहे त्याची केली त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर जे 7 इंचाचे आपण इथे प्लेट घेणार आहोत त्याच्या पदर आणि आतला घेर याच्यामध्ये. आता बघा इथे 7 इंच जे आपण घेतले ते तुम्ही इथे 6 घेऊ शकता किंवा 8 सुद्धा घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. इथे बघा मी आता पूर्ण साडी वापरली त्यामुळे इथे बघा 7 इंचाच्याच प्लेटी मी घेतलेल्या आहेत. जर समजा तुम्ही थोडीशी ब्लाऊजसाठी वगैरे आता लहान मुलींना साडी काढली तर तुम्ही इथे 6 इंचाचं घ्यायचं आहे. 7 इंचाच्या प्लेटी भरपूर प्लेटी झाल्या आहेत व्यवस्थित अशा, त्यामुळे इथे बघा पदर येईपर्यंत आपण मार्किंग करून घेतले. आता मध्ये थोडंसं गॅप राहिला आहे तर तो आपल्याला तसंच ठेवायचं, तिथे काही करायचं नाही. ठीक आहे. आता बघा ही जी मार्किंग करून घेतली आपल्याला आणि हे आपला आतला सीट घेर जो आहे तो तयार होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला या प्लेटी ज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा पूर्ण साडीवरती आता अगोदर ही साडी सरळ आहे की उलटी हे मला समजलं नाही, उलट्या साडीवरती मी मार्किंग केले. ठीक आहे, तर मी आता फक्त ते मार्किंग सरळ बाजूने उमटवून घेत आहे.
आता तुम्ही जर सरळ सरळ साडी ठेवली तर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या डाव्या हाताला पदर घ्यायचा सुरुवातीला आणि पदराचं माप टाकायचं 78 आणि उजव्या हाताला आपला घेर येणार आहे. ठीक आहे, तर बघा जे मार्किंग होतं तेच मी इथे 7 इंचावर फक्त उमटवून घेतलेलं आहे. तुम्हाला समजणार आहे, फक्त माझं उलट झालं होतं एवढंच इथे. आणि त्यानंतर बघा हा पदर आपला बरोबर माझ्या डाव्या हाताला आलेला आहे. ठीक आहे, आता डाव्या हाताला म्हणजेच पदराच्या बाजूला आपल्याला ह्या प्लेटी टाकायच्या आहेत. पदराकडे आपल्या प्लेटींची जी तोंडं आहेत ती पदराच्या बाजूने आली पाहिजेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बघा व्यवस्थित अशा एक एक करून आपल्याला प्लेट ठेवायच्या आणि या प्लेटी ठेवताना जर समजा थोडंसं पाव पाव इंच अंतर दोन्ही प्लेटच्या मध्ये ठेवलं तर अजूनच छान येतं. तसंही मी दुसऱ्या साडीला ट्राय केलेलं आहे, ते खूप छान येते. जर पाव इंचाचं अंतर जर दोन्हीच्या मध्ये ठेवलं तर प्लेटींच्या मध्ये असं जेव्हा आपण शाही मस्तानी वगैरे साडी शिवतो तर त्या साडीसाठी सुद्धा आपल्याला जसं अर्ध्या इंचाचा गॅप ठेवतो त्याप्रमाणे बघा बघा आपल्या चॅनलवरती सर्व ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंग त्याचप्रमाणे नऊवारी साड्यासुद्धा मी शिवलेल्या आहेत आणि त्याचे व्हिडिओसुद्धा अपलोड आहेत, अजूनही करत आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने जर तुम्ही नवीन जरी शिकणार असाल तरी परफेक्ट असं तुम्हाला जमणार आहे, तर नक्कीच तुम्ही ट्राय करायचं आहे. बघा इस्त्रीने वगैरे प्रेस करूनसुद्धा ही साडी थोडीशी फुगार आहे, तर त्यामुळे मी इथे इस्त्रीचा वापर केलेला आहे आणि त्याच्या मदतीने ह्या प्लेटी अशा छान अशा व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत. त्या हाताने होतच नव्हतं. तर बघा एकूण इथे 12 प्लेट माझ्या झालेल्या आहेत, 12 आणि वरची एक 13. ठीक आहे, आता आपल्याला जो आपण आतला पेटीकोट तयार केला होता कट करून, तर तो आपल्याला इथे कसं शिवायचा बघा. आता हे एकावरती एक दोन्ही बाजू ठेवून घ्यायच्या आणि त्यानंतर बघा एका बाजूने आपल्याला पूर्ण एक फक्त टीप देऊन घ्यायची. बघा या बाजूने एकाच बाजूने द्यायचे आणि त्यानंतर आतले जी पूर्ण खालचा काठ आहे तो डबल फोल्ड करून फक्त एक सिंगल टीप टाकून घ्यायची. बघा इथे मी तयार करून घेतले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. बघा किती छान असा घेरदार पेटीकोट इथे आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, जी मेन साडी आहे त्या साडीला हा पेटीकोट जॉईन करायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं, साडी आपल्या जे प्लेटी आहेत त्या पूर्ण मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे फक्त वरची थोडीशी साईडला करून घेतली मी.
खूपच पुढे गेले होते त्यामुळे. आता आपल्याला साडी ही बाजूला ठेवून घ्यायची अगोदर आणि खाली अगोदर आपल्याला पेटीकोट ठेवायचा. पेटीकोटची सरळ बाजू वरी करायची, ठीक आहे. आणि त्याचबरोबर बघा हो जो आपण 28 इंच म्हणजेच 28 इंचाचा घेर जो घेतला होता तो आपल्याला याला जॉईंट करून घ्यायचा आहे आतल्या बाजूने. आणि इथे बघा, इथे थोडंसं म्हणजे अर्ध्यापर्यंत जोडायचे, जे प्लेटे आहेत त्या अर्ध्यापर्यंत जोडायच्या, पूर्ण जोडायच्या नाही, अर्धच जोडायचं, कारण पुढे आपल्याला प्रॉब्लेम येतो जोडण्यासाठी. आणि या बाजूने सुद्धा ते जोडून झालं की या बाजूने सुद्धा आपल्याला पूर्ण जोडून घ्यायचं. आणि खाली जी आपण पेटीकोटची उंची थोडी कमी घेतलेली असते, बघा पेटीकोटची उंची कमी घेतलेली असते त्यामुळे घ्यायचीच आहे 1-1.5 इंच कमी. आणि त्यानंतर खाली जे साडी उरणे तिलासुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं, ठीक आहे. तुम्हाला एकदा बघून एवढं समजणार नाही, तुम्ही 1-2 वेळा व्हिडिओ नीट बघा म्हणजे, आणि बघत बघत ट्राय करा शिवायला, तर खूपच छान असं जमणार आहे तुम्हाला, ठीक आहे. बघा आता पूर्ण साडी मी जॉईन करून घेतली, तुम्हाला दाखवलं होतं तसं. आता पदर आपण मधूनच कट केलाय, त्यामुळे काय होईल, इथे बघा आपल्याला डबल फोल्ड करून इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. कुठंपर्यंत जी निरीची बाजू आहे आपल्या जे प्लेटी बनवलेल्या आहेत तिथंपर्यंत आपल्याला पूर्ण हे फोल्ड करून पदर शिवून घ्यायचं आहे. आता बघा पदरसुद्धा मी शिवून घेतलं आहे. त्यानंतर पुढे काय करायचं, पूर्ण साडी आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर या बाजूचं जे टोक होतं अस्तरचं जे पेटीकोटचं आणि त्या बाजूचं टोक हे पूर्ण आपल्याला शिवून घ्यायचं आहे. पूर्ण सर्व आपण शिवून घेतलेलं आहे. बघा इथे ते मी सर्व शिवून घेतलं. आता आपण साडी सरळ करून बघूया साडी कशी झाली आहे ती. बघा सगळं बरोबर व्यवस्थित असं आलेलं आहे. आता आपल्याला जो बेल्ट आहे तो जोडायचा आहे, तर त्यासाठी बघा आपल्याला कसं माप घ्यायचं. आता आपलं थोडंसं शिवण्यात कमी जास्त होऊ शकतं, आपण 28 इंच घेतलेलं आहे, मार्जिन वगैरे जातं मग ते थोडं कमी जास्त होतं. तर इथे बघा आपल्याला त्याचं जो वरचा घेर आहे त्याचंसुद्धा माप घ्यायचं आहे. इथे ज्या निऱ्या आपल्या ज्या आलेल्या आहेत प्लेटी त्या अशा सेट करून घ्यायच्या आणि शेवटी आपल्याला ह्याला इस्त्री करायची आहे, त्यामुळे ते व्यवस्थित होऊन जाईल जेव्हा आपण बेल्ट जोडू तेव्हा. तुम्ही पाहू शकाल इथे बघा आता आपला 28 इंच घेतलं होतं आपण कमरेचा घेर, परंतु तो आता किती 27 झालेला आहे, म्हणजे 1 इंच कमी झाला आहे. तर आता आपण त्याच्यासाठी काट बघा दुसऱ्या बाजूचा जो काट आहे त्याचा मी वापर करणार आहे. इथे तुम्ही प्लेनसुद्धा कपडा वापरू शकता.
आणि बघा इथे 27 म्हणजे इथे आपल्याला 28 घ्यावं लागणार आहे. 27 इंच कमरचा घेर आलेला आहे, परंतु इथे 28 इंच बेल्ट घ्यायचा आहे, कारण साईडने आपल्याला तो फोल्ड करावा लागणार आहे. इथे बघा 4 इंचचं रुंदी असणारी ही आपली जो बेल्ट आपल्याला ते तयार करायचा आहे. तर हा बेल्ट पण कट करून घेतला आहे. याला बघा साईडने उलट्या बाजू आतल्या बाजूला गेली पाहिजे अशा प्रकारे प्लेट ही डबल प्लेट करून घ्यायची, डबल फोल्ड करून त्यावरती टीप देऊन घ्यायची आणि हे आपल्याला दोन्हीही बाजूनी करायचं आहे. ठीक आहे, हे व्यवस्थित असं तुम्हाला बघायचं आहे आणि त्या प्रकारे शिवायचं आहे. तर खूप छान असं तुम्हाला जमणार आहे. साडीसाठी फक्त सीट घेर आणि उंची ही दोनच मापे आपल्याला लागतात. सीट घेर आणि उंची असेल तर पूर्ण आपले जो ही साडी शिवता येते. कमरेचं जे माप आहे ते सीट घेरावरून सुद्धा आपल्याला घेता येतं किंवा तुम्ही कमरेचं माप घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा आतल्या बाजूने सरळ म्हणजे जो काठ आहे ना तो वरच्या बाजूने आला पाहिजे अशा प्रकारे, म्हणजे जो काठाच्या पुढची जी बाजू आहे ती बघा मी कशा पद्धतीने ठेवले, हा सरळ भाग वरती आला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आणि पूर्ण हे स्टिच करून घ्यायचं आहे. आता आपलं पूर्ण शिवून झालेलं आहे आणि पदर साडी एकदम परफेक्ट अशी आपली तयार झाली. बघा कमरेचा घेर त्यामध्ये आपल्याला नाडी घालून घ्यायची आहे. नाडी व्यवस्थित अशी शिवून अस्तरच्या कपड्याची शिवली तरी चालेल. तर हे पूर्ण आपली जी गौराईची साडी आहे ती तयार झाली आहे. ही तुम्ही लहान मुलींना सुद्धा वापरू शकता, त्यामुळे खूप छान असं तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. आणि आपण दोन साड्या इथे शिवलेल्या आहेत गौराईंसाठी खास, दोन प्रकारे बघा, दोन कलर, एक ग्रीन आणि हा एक आपला मरून कलर आहे. तर ग्रीन कलरची साडीसुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. पुढे बघा ही ग्रीन कलरची साडी आहे. खूप छान असे आपण दोन साड्या इथे तयार केलेल्या आहेत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी आपल्या मैत्रिणी वगैरे असतील शिवणाऱ्या शिकणाऱ्या तर त्यांनासुद्धा आपलं चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवायला सांगा, लिंक शेअर करा आणि त्यांनासुद्धा त्याचा खूप असा फायदा होईल. एकदम घर बसल्या तुम्ही फ्री असं शिकू शकता. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, छान आवडला का नाही किंवा काही समजलं असेल तर तसंही मला कमेंट करून विचारा, सांगा, मी नक्कीच तुम्हाला पुढे सांगण्याचा प्रयत्न करेन. तर ह्या दोन आपण गौराईंसाठी खास शिवलेल्या साड्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.